अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाच्या वतीने सर्व माजी विद्यार्थ्यांना माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याचे सस्नेह निमंत्रण. सर्व माजी विद्यार्थी बंधू भगिनींनो, आपण अण्णासाहेब आवटे महाविद्यालयात शिक्षण घेऊन आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्तम अशा प्रकारे काम करत आहात. आपल्या यशस्वी वाटचालीबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या या कार्यव्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून महाविद्यालयात यावे, वर्गात बसावे, जुन्या मित्रमैत्रिणींना भेटावे, मनसोक्त गप्पा माराव्यात, आपण लावलेली झाडे पाहावीत, शिक्षकांना भेटावे, महाविद्यालयीन जीवनातील आठवणी उजळून निघाव्यात असे वाटते ना? यासाठीच महाविद्यालयाच्या कला वाणिज्य विज्ञान विभागातून पदवी प्राप्त केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा 29 जून 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता महाविद्यालयाच्या कर्मवीर सभागृहामध्ये आयोजित केलेला आहे. हा मेळावा असेल आपुलकीचा, स्नेहाचा, भेटीगाठीचा. हा मेळावा संस्मरणीय व्हावा यासाठीच आपणही या, इतरांनाही सांगा. आपले कॉलेज आवटे कॉलेज.